दौलतराव कॉम्प्लेक्समधील जलपरी ॲक्वेरियम अँड पेंट्स हाऊस येथून आठ जंगली कासव वन विभागाकडून जप्त करण्यात आलेले आहे. याबाबत मोर्शी वन विभागाच्या वतीने दिलेल्या माहितीनुसार शहरातील दौलतराम कॉम्प्लेक्समधील तळमजल्यावर असलेल्या ॲक्वेरियम अँड पेंट्स हाऊसमधून गेल्या अनेक वर्षांपासून बिनधास्तपणे मलेशियन कासवांची विक्री सर्रास होत आहे. शनिवारी दुपारी गुप्त माहितीदारांकडून वन विभागाच्या अमरावती येथील वरिष्ठ अधिकाऱ्यांना माहिती मिळाली की सदर दुकानातून कासवाची विक्री होत असल्याने वन विभागाचे अधिकारी सदर दुकानाकडे धाड टाकण्यासाठी आली असता सदर दुकान बंद आढळून आले होते. याच दरम्यान वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी श्रीकृष्णपेठ येथील सचिन रवाळे याच्या घरी जाऊन घराची तपासणी करण्यात आली, पण घरात काहीच न आढळून आल्याने सचिन रवाळे याला ताब्यात घेऊन कॉम्प्लेक्समधील दुकानाचे शटर उघडून दुकानातून आठ इंडियन टेन टॉर्टल प्रजातीचे कासव वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी जप्त केले होते. सदर आरोपीला मोर्शी येथील न्यायालयात हजर केले असता आरोपीला वन कोठडी दिली आहे. वृत्त लिहिस्तोवर वन विभागाची कारवाई सुरूच होती. या प्रकरणी आणखी एका आरोपीला पोलिसांनी मध्य प्रदेशातून अटक केली असून अधिक तपास वनपरिक्षेत्र अधिकारी अमोल चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली वन विभागाचे कर्मचारी करीत आहेत. संजय गारपवार, विदर्भ न्यूज, मोर्शी.